तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही दुधी भोपळा विकत घेतला आणि तो जून निघाला? तर अशी चूक पुन्हा न होण्यासाठी आणि तो किसताना काळा पडू नये म्हणून महत्त्वाच्या ट्रिक्स आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा. चला तर अशा ह्या स्वादिष्ट पाककृतीला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्याश्री. Cook with Vidyashree मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. टायटल वरून तर तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणता पदार्थ बनवतोय. तर दुधी म्हणजे अनेक जण नाकं मुरडतात. तर मी आज जो दुधी हलवा बनवणार आहे तो खाल तर प्रेमातच पडाल. थोडं साहित्य पण अफाट चव असा आज आपण दुधी हलवा बनवणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. दुधी भोपळा घेतलाय, कोवळा बघून घ्यायचा, म्हणजे त्याला जर नख लावलं तर ते आत जातं, तर तसा बघून घ्यायचा. आणि घेतल्यानंतर स्वच्छ धुवून त्याचा वरचा देठ काढायचा आणि मागचंही काढून घ्यायचं. ह्या दुधीचे दोन तुकडे करूया, मधोमध कापूया ह्याला, कारण का किसण्यासाठी आणि वरची साल काढण्यासाठी इझी पडेल. हा बघा कसा कोवळा दुधी आहे, बिया ह्याच्या म्हणजे दिसत नाहीये, म्हणजे हा फारच कोवळा आहे. असाच दुधी बघून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरची साल काढायची. हे बघा मी अशी काढून घेते साल, तशी काढायची. नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याचं चीक निघतं. हे बघा असा धुवून घेतलाय स्वच्छ असा. आणि मग एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि किसणी त्याच्यावर ठेवायची, आणखीन तो किसायचा, कारण का पाण्यामध्ये दुधी काळा नाही पडत. असा जर तुम्ही किसला तर तो काळा पडतो, त्याच्यामध्ये एक जो चीक सारखा पदार्थ असतो त्याच्यामुळे तो काळा पडत असतो आणि पाण्यामध्ये त्याचं चीक निघून जातं, त्याच्यामुळे तो काळा नाही पडत. आणि नंतर मग पाण्यामधून असं काढायचं, हळू असा किस पिळून घ्यायचा पाण्यातून, जास्त दाबायचा नाही. थोडंसं पाणी काढून ठेवायचं. मी एक चाळणी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये काढतीये. आता पाण्यामध्ये जो राहिलेला किस आहे तोही आपल्याला गाळून घ्यायचा आहे. खाली बाउल घ्यायचा किंवा एखादी परात किंवा काही भांडं घ्यायचं, आणखीन पाणी संपूर्ण काढून टाकायचं, म्हणजे त्यातलाही जो किस असतो तो निघून येतो, आपल्याला मिळतो तो. अशा प्रकारे हा बघा छान असा किस मिळालाय. तो आता किस जास्त वेळ बाहेर नाही ठेवायचा, नाहीतर तो काळा पडेल. म्हणून मी अगोदरच कढई गॅसवर ठेवली आहे आणि तीन चमचे तूप टाकलंय. आता त्या तुपामध्ये हा किस टाकायचा.
आणि थोडा परतवून घ्यायचा तुपावर. परतल्यामुळे काय होतं, त्याचं जे अतिरिक्त पाणी असतं सगळं ते जातं व किस साधारण परतून शिजला की नंतर त्याच्यामध्ये दूध टाकायचं. साधारण जसं किस जेवढा आहे त्याप्रमाणे दूध टाकायचं. किस दोन पेले असेल तर दूधही दोन पेले टाकायचं आणि शिजवून घ्यायचा.
म्हणजे वीस पंचवीस मिनिटं तरी शिजवून घ्यायचा.
त्याच्यानंतर एक वाटी साखर टाकायची.
साखर घातल्यावर साखरेला स्वतःचे पाणी सुटते. आता मोठ्या आचेवर आपण साखरेला दुधी भोपळ्यामध्ये परतवून घेणार आहोत. दहा मिनिटं तरी याला परतवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हलव्यामधलं पाणी सुकल्यासारखं दिसत असेल म्हणजे हा हलवा पूर्णपणे तयार झाला आहे. चला तर आता ह्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊया. दुधी भोपळ्याचा हलवा पूर्णपणे शिजला की नंतर पाव किलो खवा घातला आहे.
हे सर्व मिश्रण पाच ते सात मिनिटं परतवायचे.
तुमच्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरली तरीही चालेल, त्याने फारसा काही फरक पडणार नाही.
एकजीव झाले की त्यामध्ये मी नॅचरल ग्रीन फूड कलर टाकला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा तर टाका, नाही टाकला तरी पण चवीमध्ये काही फरक पडणार नाही.
बघा किती छान हिरवागार रंग आला आहे. आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. मी बदाम, पिस्ता, काजू, मनुके हे टाकले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि दुधी हलव्यामध्ये मिक्स करून घ्या. बघा कसा स्वादिष्ट दुधी हलवा तयार झाला आहे. चला तर आता मी तुमच्यासाठी हा दुधी हलवा सर्व करून घेते. तुम्ही मस्त ह्याचा आस्वाद घ्या आणि मला सांगा कसा झाला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला तो नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी Cook with Vidyashree चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.